अरे जिच्या हातामध्ये पाळण्याची दोरी ती जगउद्धारी म्हणजे स्त्री शक्तीची ताकद काय हे आई गावदेवी गोविंदा पथक दाखवताना पाहायला मिळत आहे. कुठल्याही महिलेवर मात्र अन्याय होत असेल तर मनसे सैनिक त्या ठिकाणी छत्रपतीचा छावा म्हणून उभा राहील असे राजसाहेब ठाकरेंचं ब्रीद वाक्य आहे. आणि त्याच मनसेच्या हंडीला या ठिकाणी महिला गोविंदा पथक सलामी देताना पाहायला मिळत आहेत. सपोर्ट देताना आई गावदेवी गोविंदा पथक, पुरुष मंडळ बालगोपाल गोविंदा पथक देत आहेत. पहिला थर झालेला आहे, दुसरा थर झालेला आहे, तिसरा थर दिलेला आहे, चौथ्या थरावर गोविंदा चढतायत आणि पाचवा थरावर सुद्धा चढतात. एक ऐतिहासिक सलामी असेल गावदेवी गोविंदा पथक वाडा. वा, टाळ्या वाजवा. एक दोन तीन चार पाच. थांबा, डीजे लावू नका. पूर्ण गोविंदा महिला गोविंदा पथक पूर्णपणे खाली येऊ द्या. ओके, स्लो बाय, हळूहळू.